नमस्कार मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय आहे याच्याबद्दल सगळ्यांच्याच मनात कुतूहल दाटून आहे. आजही सकाळी पुण्यामध्ये शरद पवार, अजित पवार, त्यांचे मित्र असलेले उद्योगपती यांच्यात भेटीगाठी झाल्या. वाटणीवरनं होत्या का कशावरनं कल्पना नाही, म्हणजे राजकीय पक्षाच्या मिळालेल्या यशाच्या वाटणीसाठी होत्या का काय मला कल्पना नाही. पण आज लगेच बैठकांचं सत्र सुरू झालं. राज्यातल्या 29 महापालिकांच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जबरदस्त यश मिळालं. उबाठा सेना अधिक मनसे यांची बेरीज करून जेवढा आकडा होतो तेवढा आकडा निवडणुकातला नाही, राजकीय ताकदीच्या बाबतीत म्हणायचं, तेवढा आकडा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने एकट्याने गाठला. आता आकडा कोणता आहे तर मुंबई एक जागा मिळाली, नवी मुंबई 0, मालेगाव 0, धुळे 0, जळगाव 0, कोल्हापूर 0, सांगली 0, सातारा, लातूर, नांदेड, म्हणजे राज्याच्या अनेक महापालिकांमध्ये शरद पवारांच्या राज्यातल्या सगळ्यात मोठा नेता म्हणून अनेक दशकं आपल्याला परिचित असलेल्या शरद पवारांच्या पक्षाला 0 जागा मिळाल्या. बाकीच्या ठिकाणी 1, 2, 3 अशा काही जागा मिळाल्या. पण ठीक आहे, ते अपेक्षितच होतं, कारण शरद पवारांचं ग्रामीण राजकारण आहे, त्यामुळे शहरी राजकारणात त्यांना काही फारसा रस नाही आहे. पण अजितदादांच्याही राष्ट्रवादी काँग्रेसला पिंपरी चिंचवड आणि पुणे या दोन्ही महापालिकांमध्ये सत्ता मिळवण्याची आशा होती, ती पार धुळीस मिळाली. पुण्यामध्ये भाजपाचा एकछत्री विजय झाला. पुण्याचे माजी महापौर आणि सध्याचे केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या विरुद्ध जे काही कॅम्पेन चालवण्यात आलं होतं आणि त्याच्यातनं भारतीय जनता पार्टी कशाप्रकारे भ्रष्ट आणि बरबटलेला पक्ष आहे हे सगळं करण्यात आलं होतं, त्याला काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही. लोकांनी भाजपाला भरभरून मतं दिली, पुण्यातही दिली, पिंपरी चिंचवडमध्येही दिली. पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांची जागा महेश दादा यांनी कधी घेतली हे अजितदादांना कळलंही नाही. आणि काल मी न्यूजरूममध्ये असताना एक प्रश्न विचारण्यात आला की हे यश का मिळालं असं. मी काही त्या भागातला नाही आहे, मी काही त्यातला अभ्यासकही नाही आहे, पण मला असं वाटतं की हे यश मिळण्याचं एकमेव कारण म्हणजे विचारधारा. या निवडणुकीत भाजपाने पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये त्या सगळ्या गोष्टी केल्या ज्या अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस करतं, आणि त्यामुळे तसा तुलनात्मक दोन्ही पक्षांमध्ये फारसा फरक असा काही नव्हता. अजित पवारांनीही भाजपाच्या सरकारच्या काळात म्हणजे महापालिकेच्या सत्तेच्या काळात झालेल्या भ्रष्टाचाराचे किंवा पूर्ण न झालेल्या कामाचा हिशोब वगैरे मांडला होता, पण जनतेने त्याला फार प्रतिसाद दिला नाही. आणि त्यामुळे एक मुद्दा उरतो तो म्हणजे विचारधारेचा. या सगळ्या भागामध्ये भगवी लाट हळूहळू पसरत चालली आहे. एकेकाळी गुजरात हा किंवा गुजरात ही भाजपाच्या हिंदुत्वाची प्रयोगशाळा होती. महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीण, अहिल्यानगर हा भाग आता हिंदुत्वाची नवी प्रयोगशाळा म्हणून पुढे येतोय. मी जेव्हा बोललो तेव्हा माझ्या बाजूलाच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते होते आणि त्यांनी सांगितलं, नाही नाही, आमची पण विचारधारा आहे. मग त्यांनी विचारलं, कोणती विचारधारा आहे? त्यांनी सांगितलं, आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणजे नेमकी कोणती विचारधारा याचा खुलासा आतापर्यंत कधी शरद पवारही करू शकले नाही. हा मातीचा फुगा उडवण्यासारखं आहे. साबणाचा फुगा उडवू शकतो, जो रबराचा याचा असतो फुगा फुगवलेला तो उडवला जाऊ शकतो, पण मातीचा फुगा उडणार कसा? यांची विचारधारा म्हणजे जिथे सत्ता तिथे जाणं एवढीच विचारधारा, याच्या पलीकडे काही विचारधारा नाही आहे. आणि त्यामुळे जेव्हा दोन्ही पक्ष एकसारख्याच गोष्टी करतात, अनेकदा होपलेस गोष्टी करतात, तेव्हा लोक शेवटी विचारधारेकडे बघून मतदान करतात. मुंबई, ठाण्यात अनेक ठिकाणी असं केलं, नगरसेवकांच्या कामगिरीपेक्षा लोकांनी चिन्ह बघून की ठीक आहे, नगरसेवकांकडनं फारशी काही अपेक्षा नाही, आपल्याला मोदींकडनं अपेक्षा आहेत, फडणवीसांकडनं अपेक्षा आहेत, म्हणून आपण मतदान करतोय. लोक असं करतात कारण विचारधारा ह्याही त्याच्या मागे एक कारण असतं. नुसतं किती निधी दिला, किती पैसे वाटले, किती लाडक्या बहिणींना मदत केली, अर्थमंत्री म्हणून काय केलं, या गोष्टींपुरतं लोकांचा विचार मर्यादित नसतो. आणि या विचारधारेचा अजितदादांनी विचार करण्याची गरज आहे. मी खरं तेव्हाच, मला आज अचानक हे आठवलं, 2019 सालच्या निवडणुका होत्या आणि ABP माझाचाच कार्यक्रम होता. हे सगळे निवडणुकांच्या आधीचं हे सगळं होतं आणि त्याला जयंतराव पाटील राष्ट्रवादीकडनं होते आणि तेव्हा अजितदादा पवारांची शिवस्वराज्य यात्रा या सगळ्या त्यांच्या जी टेरिटरी आहे, 3.5 जिल्ह्यांचं साम्राज्य आहे, त्या साम्राज्यामध्ये ही शिवस्वराज्य यात्रा फिरत होती आणि या शिवस्वराज्य यात्रेमध्ये भगवे झेंडे होते. आणि मला त्याचं कौतुक वाटलं की अजितदादांनी हातात भगवा झेंडा घेतला, ही मोठी गोष्ट आहे. आणि मग मी जयंतरावांना विचारलं की हे अजितदादा म्हणजे तर ते म्हणतायत की ते शिवस्वराज्य यात्रा आणि भगवा झेंडा आणि शिवाजी महाराजांचं सगळं पराक्रमाचं त्याला उजळणी वगैरे देण्याचं काम हे करतायत, हे तुमच्या पक्षाचं धोरण आहे का अधिकृत? कारण शरद पवारांच्या हातात भगवा वगैरे मी कधी बघितला नाही. आणि तेव्हा जयंतरावांनी अतिशय स्पष्ट शब्दात उत्तर दिलं होतं, साहेब जे म्हणतील तेच आमचं धोरण, विषय संपला. आणि साहेब म्हणजे शरद पवार साहेब, त्यांनी कधी भगवा झेंडा हातात घेतला नाही आणि त्यामुळे अजितदादांनी केलं ते काय आमच्या पक्षाचं धोरण नाही आहे. अर्थात तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात काय होणार आहे नंतर याची कल्पना नव्हती. अवघ्या काही महिन्यांनी, म्हणजे हे निवडणुकांच्या आधी सुरू होतं, निवडणुकीनंतर अजितदादा भाजपासोबत जाऊन सरकार स्थापन करतील, अर्थात शरद पवारांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी नंतर हात काढला असेल.
आणि नंतर मग उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होतील आणि नंतर पुन्हा अख्खं आपलं मंत्र्यांसकट आमदारांसकट बाहेर येऊन भाजपासोबत जातील, अशी तेव्हा कोणाला कल्पना नव्हती. पण तेव्हा जर अजितदादांनी हातात भगवा झेंडा घेतला होता शिवस्वराज्य यात्रेनिमित्त, तर आताही हातात भगवा झेंडा घेतला तरच त्यांच्या राजकारणाला लाँग टर्ममध्ये शाश्वती आहे. नुसत्या गुलाबी जॅकेटनी राजकारणातली शाश्वती राहत नाही. गुलाबी जॅकेटनी मतं मिळू शकतात, लाडक्या बहिणींनी निवडणूक 1-2 जिंकता येतं, पण राजकारणात पुढे जाण्यासाठी याचं कारण म्हणजे एकीकडे नाव शाहू फुले आंबेडकरांचं घ्यायचं, पण कुठेतरी एक मराठा समाजाला एक ग्लू तयार करून राजकारण करायचं, हे शरद पवारांचं धोरण होतं. मराठा, त्याच्यात थोडेसे ओबीसी, मुसलमान. पण आता जी हिंदुत्वाची नवीन लाट येते त्या हिंदुत्वाच्या लाटेत सगळ्यात जास्त मराठा आणि ओबीसी हे त्याचे सूत्रधार आहेत, हे त्याचे फ्रंट रनर्स आहेत, हे त्याचे ध्वजवाहक आहेत. आणि याच्यातनंच हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी, कडवट हिंदुत्ववादी अशा मराठा आणि ओबीसी तरुणांची राजकीय नेत्यांमध्ये अनेक ठिकाणी रूपांतर होताना दिसतंय. महेशदादा हे त्याचं अतिशय चांगलं उदाहरण आहे. अशीच उदाहरणं म्हणजे त्या स्तरावरची नसतील, खालच्या स्तरावर असतील, तुम्हाला अनेक ठिकाणी तयार होताना दिसतील. त्याला विरोध करताना कसं हे संघानी, संभाजी भिडे गुरुजींनी लोकांना नादाला लावलंय, स्वामी समर्थांबद्दल काहीतरी वेडं वाकडं बोलायचं, इतर सगळ्या या भागामध्ये असलेल्या संत आणि महंतांच्या प्रभावाबद्दल काहीतरी बोलायचं, यातून ही चळवळ थांबणार नाही. शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणजे पवार घराण्याची सत्ता एवढा त्याचा छोटासा अर्थ होता. हे बाकी राष्ट्रवादीचा काही त्याच्यात विचार नव्हता. आणि त्यामुळे समाजातली जी अस्वस्थता आहे, लोकांच्यातली जी अस्वस्थता आहे, आणि त्याच्यातनं दिसतं की एकाच घराण्यातले 5-5 6-6 लोक आपलं, हा गेला त्याचा मुलगा, नातू, पुतण्या सगळेजण राजकारणात आणि माध्यमं त्यांची वाजवतायत वाजवतायत वाजवतायत. ही अस्वस्थता लोकांचा कल एका नवीन नेतृत्वाकडे परावर्तित करतोय. आणि जर या गोष्टीचं आकलन केलं नाही आणि त्याला प्रतिसाद दिला नाही तर हा प्रवाह दुसरीकडे गेल्यावर आपल्याकडे राजकारणातला दुष्काळ पडण्याची भीती आहे. सुप्रिया सुळेंचं तर राजकीय करिअर जवळपास संपलेलं आहे.
जर त्यांनी शरद पवारांचं आधीच ऐकलं असतं, 2019 सालीच ऐकलं असतं, तर पदरी मोठं मंत्रिपदही मिळालं असतं. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुढे 19 ते 24ही राहिले असते. पण बहुधा सुप्रिया सुळेमुळे कदाचित शरद पवारांच्या मनातल्या त्या हिंदुत्ववादाबरोबर जायचं का नाही, जे काही कारण असेल ते अजून ते बाहेर आलं नाही आणि कदाचित येणारही नाही. महाराष्ट्रात विनोदवीर सत्तेवर आले आणि त्यांनी विनोद करता करता महाराष्ट्राची थट्टा करून ठेवली 2019 ते 22 या काळामध्ये. तेव्हा सुप्रिया सुळे ज्या लगबगीने स्वागताला उभ्या होत्या, गालगुच्चे घेत होत्या, पेढे देत होत्या लोकांना आणि 25 वर्षाची स्वप्न बघत होत्या, 25 वर्ष कशी ही युती महाराष्ट्रात राज्य करेल. त्याच्यानंतरही अजितदादा जेव्हा भाजपासोबत आले तेव्हा ही संधी होती. त्याच्या आधी जे शरद पवारांच्या निवृत्तीचं जे नाटक सगळं झालं, सगळ्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे मला कळत नाही की असे सगळे कार्यकर्ते रड रड रडतात, साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका, राजकारणात राहा वगैरे म्हणतात आणि दोन दोन चार महिन्यांनी इकडनं तिकडे उठून जातात साहेबांना एकट्याला सोडून. हे फक्त राष्ट्रवादीत घडू शकतं. पण आता त्याच्यावरही मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. देवेंद्र फडणवीसांची अजित पवारांची वैयक्तिक मैत्री आहे, कदाचित मागे त्यांनी मदत केली असेल कुठल्या गोष्टीसाठी तरी. अजित पवारांचा प्रशासकीय अनुभव दांडगा आहे, काम करण्याच्या बाबतीत ते वाघ आहेत. उद्धव ठाकरेंसारखा प्रकार नाही, राज ठाकरेंसारखा तर बिलकुल नाही आहे. आणि त्यामुळे या सरकारला अजित पवारांची गरज आहे, याला अनेक लोक प्रतिक्रिया देतील, पण तरी मी सांगतो गरज आहे. पण अजितदादांना विचार करायचा आहे की लाँग टर्मला जर राजकारणात जायचं असेल तर हाती भगवा झेंडा घेणं, तुम्ही त्याला एक थोडा फिकट भगवा घ्या, तुम्ही काय भाजपाची बी टीम व्हायची गरज नाही, तुम्ही भाजपाची अधिक जहाल भूमिका घ्यायची गरज नाही, पण तुमच्या पक्षाच्या विचारधारेमध्ये हिंदुत्वाचा छटा देखील नसेल तर तुम्ही राजकारणात यशस्वी होणार नाही. तुम्ही भूमिका घेतली नाहीत तरी मुसलमान तुम्हाला भाजपाचा मित्र म्हणून तुम्हाला वाळीत टाकणारच आहेत. एखाद दोन नेत्यांच्या पॉकेट्सपुरती तुम्हाला मतं मिळतील, पण सरसकट मुस्लिम तुम्हाला काही मतदान करणार नाही आहेत. आणि मग तुम्ही हे शिवशाहू फुले आंबेडकर असा बॅलन्सिंग ॲक्ट करत राहिलात तर घरका ना घाटका अशी अवस्था होऊ शकेल. ही शेवटची संधी आहे. सुप्रिया सुळेंचं तर राजकीय करिअर आता मला माहिती नाही, त्यांनी मंत्रिपदासाठी भाजपासोबत याची तयारी जरी दाखवली तरी त्यांना महत्त्वाचं मंत्रिपद वगैरे मिळू शकेल. आणि त्यामुळे हा विचार करायची वेळ बहुतेक त्यांची जी संधी होती ती आता गेलेली आहे. एक रिहॅबिलिटेशन त्यांचं होऊ शकेल, पण अजितदादांकडे चांगली आमदारांची संख्या आहे आणि आणखीन 10-15 वर्ष राजकारण करण्याची त्यांची ताकद आहे. पण या राजकारणात जर यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर भगव्या विचारधारेचा काही अंश तरी स्वीकारावाच लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.